देशात गव्हाची गरज एकशे तीस दशलक्ष टन इतकी आहे, मात्र आपण दोनशे सत्तर दशलक्ष टन म्हणजे देशाच्या गरजेपेक्षा जास्त उत्पादन करत असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी नाशिक जिल्ह्यातल्या येवला इथे पैठणी ग्रामीण पर्यटन कार्यक्रमात सांगितलं. पैठणी ग्रामीण पर्यटन केंद्राचं उद्घाटन पवार यांच्या हस्ते आज करण्यात आलं. आज जगामध्ये भारतातून सगळ्यात जास्त तांदळाची निर्यात होते. मागच्या वर्षी एक लाख सत्याऐंशी हजार कोटी रुपयांचं शेती उत्पादन निर्यात केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. येवला या गावात हातमागावर पैठणी तयार करणाऱ्या संस्थांना देशात आणि परदेशात पोचवण्यासाठी तसंच या व्यवसायाच्या अडचणी सोडवण्यासाठी हा पैठणी पर्यटन कार्यक्रम हाती घेण्यात आला. दुष्काळी येवलाचा संपूर्ण कायापालट करण्याचा ध्यास घेतला असल्याचं बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितलं. या उद्योगामुळे या गावातल्या दोन ते पाच हजार तरुणांना रोजगार मिळणार असल्याचंही ते म्हणाले. येवला इथल्या बंधाऱ्यातला गाळ काढून पाणी साठवण्याची क्षमता वाढल्यानं.